अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 6 मे, वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे श्री स्वामी महाराजांची पुण्यतिथी. हा दिवस स्वामींना समर्पित असतो आणि म्हणूनच या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त केंद्रात, मठात, घरी देखील पारायण केली जातात. ही पारायण बघा, गुरुचरित्र पारायण, त्याचबरोबर स्वामी चरित्र सारांश पारायण, त्याचबरोबर स्वामींना अखंड नामस्मरण देखील केलं जातं आणि सेवा केल्याने स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी अशी एक सेवा सांगणार आहे किंवा तुम्ही याला उपाय देखील म्हणू शकता. तर आपल्याला आज स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त एक नारळ अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने वर्षभर स्वामींची कृपा आपल्यावरती राहील. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट हे दूर होऊन आपल्या इच्छा पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय किंवा सेवा मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याच स्वामी भक्तांना स्वामींनी चमत्कार दाखवलेला आहे आणि यामुळेच आपली श्रद्धा ही स्वामीवरती खूप अधिक पटीने वाढलेली आहे. जो व्यक्ती अगदी मनापासून स्वामींची सेवा करतो त्या व्यक्तीवर स्वामीही प्रसन्न होतातच. बघा, स्वामींची पुण्यतिथी असेल किंवा त्यांचा प्रकट दिन, स्वामींचा प्रकट दिन, कोणताही नैवेद्य, कोणत्याही वस्तू खरेदी करतात त्यापेक्षा त्यांना प्रिय असणारी वस्तू म्हणजे स्वामींची सेवा. स्वामींना त्यांची सेवा ही अतिशय प्रिय आहे. जो व्यक्ती अगदी मनापासून स्वामींची सेवा करतो, उपासना करतो, त्या व्यक्तीवरती स्वामींची कृपाही असते. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी स्वामींची सेवा ही आवर्जून करायची आहे. स्वामींची पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला कुठलेही पारायण करणं शक्य झाले नसेल तर तुम्हाला आजच्या दिवशी बघा मी काही सेवा सांगते तर त्या तुम्हाला करायच्या आहे. तर 21 माळी जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 21 माळी तुम्हाला जप करायचा आहे. शक्य झाले तर तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारांश पारायण करणं शक्य झालं तर तुम्हाला 1 ते 21 अध्याय आज पठण करायचे आहे, ते सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी पठण करू शकता. तर गुरुचरित्रातला 14वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. ज्या 3 सेवा आहेत या स्वामींना अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्ही नक्कीच या सेवा स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त करू शकता. आता पहा, बरेच असे स्वामी भक्त आहेत त्यांना स्वामींची सेवा करायची आहे, परंतु स्वामींची सेवा त्यांच्याकडनं होत नाही, त्यांना वेळ मिळत नाही किंवा वेळ भेटला तरीही त्यांच्याकडून स्वामींची सेवा ही घडत नाही. परंतु मनापासून नेहमी त्यांना असं वाटतं की स्वामींची थोडीफार तरी का होईना सेवा झालीच पाहिजे, करावी असं त्यांना वाटतं, परंतु त्यांच्या हातून सेवाही घडत नाही. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवं असं तुम्हाला नारळ घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे. 2 अगरबत्त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला चाफ्याची फुलं भेटली तर एक का होईना तुम्हाला चाफ्याचं फूल आवर्जून घ्यायचं आहे. नाही भेटलं तर काही हरकत नाही. चाफ्याची फुलं महाराजांना अतिशय प्रिय आहे. जर तुम्हाला चाफ्याची फुलं नाही भेटली तर तुम्हाला कोणतंही पिवळं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ असणारं जे केंद्र मठ असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि गेल्यानंतर तुम्हाला स्वामींपुढे बसायचं आहे. स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहे की स्वामी, मला तुमच्या सेवेत यायचं आहे, मला तुमची सेवा करायची आहे, पण माझ्याकडून तुमची सेवाही होत नाही, म्हणून तुम्ही माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवाही करून घ्या, असं तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपण त्या गोष्टीला बांधलेलं असतो आणि म्हणून कोणतीही स्वामींची सेवा करताना सर्वप्रथम संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प करून झालं की ते नारळ, खडी साखर, अगरबत्ती, जे फुलं तुम्ही घेऊन गेलेले आहेत ते तिथं तुम्हाला अर्पण करायचे आहे. स्वामींच्या मठामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला जाऊन हे अर्पण करायचे आहे आणि स्वामींना मनोभावी प्रार्थना करायची आहे. आपल्याला खूप सेवा करायची असते पण आपल्या हातून होत नाही. जे योग्य वेळ आल्याशिवाय आपण हे करू पण शकत नसतो. आपण बऱ्याचदा म्हणतो की मला स्वामींची सेवा करायची आहे पण हे होत नाही. आपण मनोभावी ठरवायचं आहे आणि नंतर आपण संकल्प करून स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन आपण सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, तुम्हाला होणारच म्हणजे होणारच, अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामींना तुम्हाला संकल्प करायचा आहे. आज पुण्यतिथी आहे. आजपासून जे स्वामी भक्त आहेत त्यांना बऱ्याच दिवसापासून इच्छा आहे स्वामींची सेवा करायची, स्वामींच्या सेवेमध्ये त्यांना यायचं आहे. त्यांनी आवर्जून आज केंद्रामध्ये, मठामध्ये जायचं आहे. एक नारळ अर्पण करायचा आहे, खडीसाखर, अगरबत्ती, एक का होईना फूल तिथं अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे. बघा, तुम्ही स्वामी सेवेमध्ये येणारच तर येणार, पण तुमच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही परेशानी आहेत त्याच्यामधून सुद्धा तुम्हाला मार्ग मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्ही आजपासूनच सुरुवात करायची आहे आणि हिला सेवा म्हणू शकता, उपाय म्हणू शकता, हे जे मी सांगलेलं आहे.